जवळ ये जरा. पुढचं पुढचं.
संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर त्याने रचिले ते आवार, तुका झालास एक कळस भजन करारे सावकाश, बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपणा केले ओजा. वारकरी संप्रदायाचा साधारणतः हा 400-500 वर्षांचा इतिहास संत तुकारामांची शिष्या बहिणाबाई हिनं तिच्या एका अभंगामध्ये लिहून ठेवलेला आहे. वारकरी संप्रदायाची पायाभरणी संत ज्ञानेश्वरांनी केली आणि त्याच्यावर कळस होण्याचं भाग्य नंतरच्या कालखंडामध्ये संत तुकारामांना लाभलं. संत ज्ञानेश्वरांचा जन्म आहे 1275 आणि 1290 साली संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या 18व्या वर्षी ज्ञानेश्वरीचं लेखन केलं. तुकारामांचा जन्म आहे इसवी सन 1608 आणि तुकाराम बीज आजचा जो दिवस आहे तो दिवस आहे 1650 ना 1650. साधारणतः तुकारामांचं आयुष्य हे 41-42 वर्षांचं आयुष्य. वारकरी संप्रदायामध्ये आपल्याला सर्वांना माहित आहे की आळंदी ते पंढरपूर ज्ञानेश्वरांची पालखी जाते आणि देहू ते पंढरपूर संत तुकारामांची पालखी जाते. बाकीच्या पण पालख्या जातात. ज्ञानेश्वरांची बहीण मुक्ताबाई विदर्भातून तिची पालखी येते. सोपान काकांची पालखी सासवडमधून निघते. नाशिकमधून त्र्यंबकेश्वरवरून निवृत्तीनाथांची पालखी निघते आणि ती पंढरपूरपर्यंत येते. आणि तुकारामांचे बाकीचे जे शिष्य आहेत त्यांच्याही छोट्या मोठ्या पालख्या निघतात आणि आपण आषाढ महिन्यामध्ये या सगळ्या पालख्या बारामती आणि बारामतीच्या पंचक्रोशीमध्ये आपण त्या सगळ्या बघत असतो. हा जो वारकरी संप्रदाय, नाना वारकरी संप्रदाय ना, नाना वारकरी, आमचे आईवडील पण वारकरी. मी लहानपणापासून वारकरी संप्रदायामध्ये वाढलो. मी ज्या शाळेमध्ये शिकलो तिथं पण वारकरी संप्रदायाचा जबरदस्त प्रभाव होता. राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन नावाची माझी एक रेसिडेन्शियल पब्लिक स्कूल होती, इयत्ता 5वी ते 10वी, आणि तिथं पण वारकरी संप्रदायाचा जबरदस्त प्रभाव होता. आपलं नाना, आपलं बालपण फार समृद्ध होतं. रेडिओ होता, TV नव्हता, मोबाईल नव्हता, बाकीचं काही नव्हतं. आणि त्यामुळं लहानपणी रेडिओवर सकाळी सकाळी अभंगवाणी लागायची आणि त्याच्यामध्ये अनेक संतांचे त्या कालखंडामध्ये अभंग ऐकायला मिळायचे. आता फक्त संत तुकारामांच्या बद्दल एक थोडंसं बोलतो. ही झाली वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी. संत तुकारामांचं आयुष्य इनमिन 41-42 वर्षांचं आयुष्य. संत तुकाराम हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु होते. तुम्ही जर कधी पुण्यामध्ये गेला तर पिंपरी चिंचवडला भक्तिशक्ती चौक आहे आणि आवर्जून त्या भक्तिशक्ती चौकामध्ये तुम्ही जाऊन या. छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम याच्या भेटीचं शिल्प तिथं साकारलेलं आहे. सकाळी 6 ते 8 या दरम्यान तिथं आतमध्ये जाता येतं आणि सायंकाळच्या वेळेला तिथं आतमध्ये जाता येतं. पण अप्रतिम शिल्प ते साकारलेलं आहे. आपण ज्यावेळेला उड्डाण पुलावरून जातो त्यावेळेला आपल्या कारमधून, आपल्या बसमधून, आपल्या सिटी बसमधून आपल्याला त्या शिल्पाचं खूप चांगल्या प्रकारचं दर्शन होतं.
संत तुकाराम एका ठिकाणी असं म्हणतात की नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येऊन या, सांगितले काम करावे कवित्व, वाऊगे निमित्त बोलू नये. जी इतर बाकीचं वावगं जे आपण बोलत राहतो, कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसं, याच्याबद्दल त्याच्याबद्दल असं जे बोलत राहतो, तर ते आपण बोलू नये असं संत तुकारामांनी एका ठिकाणी बोलून ठेवलेलं आहे. संत तुकाराम आणि संत नामदेव या दोघांमध्ये खूप अंतर आहे. संत नामदेव साधारणतः 1270 साली त्यांचा जन्म आहे, 1350 साली त्यांचा मृत्यू आहे आणि इकडं 1608 साली संत तुकारामांचा जन्म आहे. पण तरी पण या दोघांचं वैचारिक नातं आहे आणि ते वैचारिक नातं अभंगांच्या माध्यमातून ते वैचारिक नातं निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की संत नामदेव माझे गुरु आहेत आणि संत नामदेवांनी हे सगळं मला ते करायला सांगितलेलं आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक टर्निंग पॉईंट असतो, तसं संत तुकारामांच्या जीवनामध्ये एक टर्निंग पॉईंट आहे आणि तो टर्निंग पॉईंट आहे जीवनाला वळण देणारा जो क्षण आहे, तो क्षण आहे दुष्काळ. आता यावर्षी सुद्धा दुष्काळ आहे, आपण दुष्काळाला सामोरे जातोय. आता आपल्याला पाणी कमी होईल, धरणांमध्ये प्रचंड पाणीसाठा कमी आहे. पण तुकारामांच्या कालखंडातला जो दुष्काळ होता तो दुष्काळ फार भयानक होता. तुकारामांचे वडील त्या गावचे महाजन होते, ते सावकारकी करत होते. पण नंतरच्या कालखंडामध्ये ज्या वेळेला लक्षात आलं की तिथला सर्वसामान्य माणूस, आजूबाजूचा सर्वसामान्य माणूस, बहुजन समाजातला शेतकरी, कष्टकरी, कामकरी, हा जो माणूस आहे तो माणूस पीडित आहे आणि आता तो कोणत्याही प्रकारची आपल्याला सावकार म्हणून आपल्याला कोणत्याही प्रकारची मूळ रक्कम सुद्धा तो फेड करू शकत नाही आणि त्याच्यावरचं व्याज सुद्धा तो देऊ शकत नाही. ती सगळे अन्नान्न दशा त्यांनी बघितली, लोकांचे हाल त्यांनी बघितले. सधन कुटुंब होतं, सधन कुटुंबातला हा मुलगा होता, पण तरुणपणी हे सगळं त्यांनी बघितलं आणि त्यांनी आपला भाऊ आणि ते त्या दोघांनी ती जी सावकारकीची वही होती त्या वहीच्या वाटण्या केल्या. आपण प्रॉपर्टीची वाटणी करतो तसं त्यांनी सावकारकीची वाटणी केली, वहीची वाटणी केली, त्याचा हिशोब नाही त्यांनी केला. संत तुकारामांच्या वाट्याला जी वही आली ती वही त्यांनी तात्काळ इंद्रायणीच्या डोहामध्ये देहूला बुडवली. त्यामुळे मी सातत्यानं असं म्हणतो की या जगाच्या पाठीवर शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं कर्ज माफ करणारा पहिला जर कोणी क्रांतिकारक असेल तर तो संत तुकाराम आहे. संत तुकारामाने आता नंतरच्या कालखंडात आपली सरकार सरकारी पातळीवर ही सगळी कर्ज माफ करतात, पण संत तुकारामांनी त्या कालखंडामध्ये हे मोठं क्रांतिकारक काम केलं. लोकांच्या उपयोगाचं त्यांनी काम केलं आणि लोकांना ते जे बर्डन असतं, सावकारांचं जे बर्डन असतं, त्या बर्डनमधून किंवा तो जो दबाव असतो त्या दबावातून संत तुकारामांनी त्या कालखंडामध्ये फार चांगल्या प्रकारची मुक्तता मिळवून दिली. हे सगळं करण्यासाठी, ते सगळं बघण्यासाठी ते घराच्या बाहेर पडले आणि घराच्या बाहेर पडून त्यांनी शेजारी, देहूच्या शेजारी साधारणतः 7-8 किलोमीटर अंतरावर भंडारा नावाचा डोंगर आहे. तुम्ही जर कधी देहूला गेलात तर आवर्जून भंडारा डोंगरावर पण तिथं तुम्ही जाऊन या. आणि भंडारा डोंगरावर जाऊन त्यांनी चिंतन केलं, मनन केलं. शेजारी भंडारा डोंगराच्या पलीकडे भामा डोंगर आहे, तिथं सुद्धा जाऊन त्यांनी चिंतन केलं, मनन केलं. आणि आपण प्रणीत, सोमाटणे फाटा जो फाटा आहे शितोळे साहेब, तिथं घोराडेश्वर नावाचा जो डोंगर आहे तिथं सुद्धा जाऊन संत तुकारामांनी चिंतन केलं. मी या तीन डोंगरांपैकी दोन डोंगरांवर जाऊन आलोय बरं का. संत तुकारामांनी कसं चिंतन केलं असेल, कसं मनन केलं असेल, काय केलं असेल, त्या कालखंडात कोणत्याही प्रकारची वाहतुकीची साधनं नसताना सुद्धा हे कसं तिथंपर्यंत पोहोचले असतील. आणि बरेच दिवस ते घरी येत नव्हते, घरी येत नव्हते, चिंतन करत होते, मनन करत होते. आणि मग त्या कालखंडामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की आपण विठ्ठलाचं चिंतन केलं पाहिजे, वारकरी संप्रदायाचं चिंतन केलं पाहिजे आणि इथला जो समाज आहे त्या समाजाचं प्रबोधन करण्यासाठी काहीतरी आपण काम केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी हातामध्ये लेखणी घेतली आणि त्या लेखणीच्या माध्यमातून अभंगांची निर्मिती केली. संत ज्ञानेश्वरांची ओवी आहे, संत ज्ञानेश्वरांची विराणी आहे, संत ज्ञानेश्वरांचे अभंग आहेत. कोणत्याही वारकरी संप्रदायाच्या कीर्तनाची सुरुवात होत असताना संत ज्ञानेश्वरांच्या रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, हा जो त्यांचा अभंग आहे त्या अभंगाच्या माध्यमातून होते. संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीची पहिली ओवी ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, पहिली ओवी. संत ज्ञानेश्वरांचा अभंग, संत ज्ञानेश्वरांची ओवी आणि संत ज्ञानेश्वरांची विराणी. पहिलं तोगे काहू कोकताही शकून गे माये सांगत आहे, उड उड रे काऊ तुझे सोने मडवीन पाहू, पंढरी राव घरा कैये, खूप अप्रतिम आहे. किंवा मोगरा फुलला वगैरे वगैरे संत ज्ञानेश्वरांच्या त्या विराण्या आहेत. संत तुकारामांनी मात्र फक्त अभंग हे जे कवितेचा एक प्रकार आहे तो कवितेचा प्रकार त्यांनी स्वीकारला. अभंग म्हणजे काय की जे कधीही भंग पावत नाहीत. कवी आणि कलावंत श्रेष्ठ का असतो? आज आपण तुकारामांची आठवण का करतोय इतक्या वर्षानंतर सुद्धा? त्याचं कारण असं की या सगळ्या माणसाने काळाच्या पुढे जाऊन अखिल मानवजातीच्या कल्याणाचा त्यांनी विचार केलेला असतो. आणि म्हणून कॉमन मॅन आणि संत, कवी, कलावंत, तत्वज्ञ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ही जी महान माणसं आहेत त्या महान फुले शाहू आंबेडकर ही जी महान माणसं आहेत त्या महान माणसांमध्ये आणि तुमच्या माझ्यामध्ये तो अशा प्रकारचा तो फरक असतो. संत तुकारामांनी आपल्या कवितेमध्ये समाजाचं प्रबोधन खूप चांगल्या प्रकारचं केलं. साधारणतः आपल्याकडे अशी एक पद्धत होती की वेदांचा अभ्यास फक्त विशिष्ट लोकांनीच करायचा, पण संत तुकारामांनी आपल्या अभंगामध्ये असं सांगितलं किंवा त्यांच्या प्रवचनामध्ये त्यांनी असं सांगितलं, वेदांचा तो अर्थ आमासीच ठावा येरानी वाहवा भारमाता. आम्हाला सुद्धा वेदांचा अभ्यास करण्याची परवानगी आहे आणि आम्ही तो करू शकतो असं त्यांनी आपल्या अभंगांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं. किंवा त्यांचे जे छोटे म्हणजे संत तुकारामांच्या अभंगांचं वैशिष्ट्य असं आहे, अल्पाक्षर रमणीयत्व.
कमीत कमी शब्दांमध्ये संत तुकाराम प्रचंड मोठा आशय सांगतात. ते फॉर एक्झाम्पल, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचर्या, पाच सहा शब्द आहेत, त्या पाच सहा शब्दांमध्ये ते फार चांगल्या प्रकारचं कवित्व, फार चांगल्या प्रकारचं तत्वज्ञान ते सांगतात. किंवा अजून एक दुसरा अभंग आहे, दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. संत तुकाराम एके ठिकाणी सांगतात की ते तीनच शब्द आहेत बघा, दया क्षमा शांती. देव कुठे शोधायचा? तर दयेमध्ये शोधायचा, क्षमेमध्ये शोधायचा आणि शांततेमध्ये शोधायचा. म्हणून काल परवा नाना आपण होळीच्या वेळेला मी अनौपचारिक बोलत असताना असं म्हटलं की आपली सोसायटी खूप छान आहे, शांतता आहे. प्रत्येकाला आपापल्या घरामध्ये रात्री झोपताना शांत झोप लागते. त्याचं कारण असं एकमेकांचे आपलं भांडण नाही. दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारच्या देवाची उपासना करण्याची गरज नाही. दया क्षमा शांती आपण ते जर सगळं केलं तर आपल्याला सगळं व्यवस्थितरित्या करता येतं. आता हे सगळे अभंग त्यांनी लिहिले, खूप चांगल्या प्रकारचे अभंग त्यांनी लिहिले. आचार्य अत्रे एके ठिकाणी असं म्हणतात, आपण सगळ्यांनी ते लक्षात घेतलं पाहिजे, मी पण ते लक्षात घेतलं पाहिजे. आचार्य अत्रे दोन काही गोष्टी बोलतात. आचार्य अत्रे असं म्हणतात की ज्या लहान मुलानं, महाराष्ट्रातल्या ज्या लहान मुलानं श्यामच्याई नावाचं पुस्तक वाचलं नाही, साने गुरुजींचं श्यामच्याई नावाचं पुस्तक वाचलं नाही, ते मराठी मूल नाही.
बसा सगळ्यांनी, बस इथं बसा. इथं बसता का तुम्ही? बस बस, सांगितलं ना मम्मीला आता. बस पटकन.
मोनिका माझ्या शेजारी राहते, तिचं लहान मुलं आहे म्हणून मी तिला एकदा श्यामच्याई नावाचं पुस्तक भेट दिलं आणि तिला सांगितलं की रोज रात्री झोपताना तुझ्या मुलाला यातली एक एक गोष्ट ऐकव.
झोपताना संध्याकाळी गोष्ट सांगायची.
विशालनं त्याचं वाचन केलं की नाही मला माहित नाही, पण ते करावं लागेल. ते मोठ्याने करा छोट्याने करा, पण श्यामच्याई प्रत्येकाच्या घरात पाहिजे असं आचार्य प्रके अत्रे म्हणतात.
अख्खी उन्हाळ्याची सुट्टी, दिवाळीची सुट्टी त्यांनी त्याला प्रत्येक गोष्ट सांगितली.
आचार्य आचार्य प्रके अत्रे अजून एका ठिकाणी असं म्हणतात की ज्या मराठी माणसाच्या घरामध्ये तुकारामांची गाथा नाही ते मराठी माणसाचं घर नाही. मी आज तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की परत कधी तुम्ही देहूला गेलात, आळंदीला गेलात, पंढरपूरला गेलात तर तुकारामांची गाथा विकत घेऊन या आणि गाथा आणायची आणि पुस्तकांच्या कपाटामध्ये ठेवायची आणि अधूनमधून ती गाथा वाचायची, त्याच्यातले अभंग वाचायचे, त्यांनी जो विचार दिलेला आहे, अखिल मानवजातीच्या कल्याणाचा जो विचार दिलेला आहे तो विचार अधूनमधून आपण वाचायचा आणि आपल्या जीवनामध्ये ते सगळं आपण व्यवस्थितरित्या आत्मसात करायचं. संत नामदेव एका ठिकाणी ज्ञानेश्वरीचं कौतुक करताना असं म्हणतात, नामा म्हणे ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. 9034 ओव्या संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या 16व्या वर्षी दिलेल्या आहेत. आणि नामदेव असं कौतुक करताना असं म्हणतात, त्यातल्या एका जरी ओवीचा अनुभव अख्ख्या आयुष्यात आपण घेतला तरी आपलं आयुष्य सुजलाम सुफलाम होईल असं संत नामदेव म्हणतात. तुकारामांच्या गाथेचं तेच आहे. तुकारामांचा अभंग आपण वाचल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आणि त्याचं चिंतन केलं, त्याचं मनन केलं, आपण ते आत्मसात केलं आणि आपल्या जीवनामध्ये आपण त्याची अंमलबजावणी केली, आपण आतून बाहेरून बदलतो, अप्रतिम असा आपण तो बदलतो. त्यामुळे तुकारामांची गाथा आपल्या घरामध्ये पाहिजे. तर दुर्दैवानं नंतरच्या कालखंडामध्ये ही तुकारामांची गाथा आहे, ती तुकारामांची गाथा मंबाजी बाबा नावाचा एक माणूस होता. त्याला असं वाटत होतं, सालोमालो नावाचा एक माणूस होता. त्या सगळ्यांना असं वाटत होतं की तुकाराम इतके अप्रतिम अभंग लिहित आहेत की ती कविता त्यांनी आपल्या नावावर करावी. आपण जसं प्रॉपर्टी कुणाच्या तरी नावावर करतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल आमचे आई वडील आता म्हातारे झाले तर त्यांनी प्रॉपर्टी माझ्या नावावर केली, तर प्रॉपर्टी नावावर आपण प्रॉपर्टी कुणाच्या तरी नावावर करतो. तर ही बौद्धिक संपदा होती, ती बौद्धिक संपदा त्यांनी आपल्या नावावर करावी अशी या लोकांची त्या कालखंडामध्ये इच्छा होती, पण तुकारामांनी त्यांना नकार दिला. म्हणून कोणत्याही अभंगाच्या शेवटी येतं बघा, तुका म्हणे आता, बरं का, पुरलो उपकारापुरता, असं एका अभंगामध्ये ते म्हणतात. असं प्रत्येक अभंगामध्ये येतात. तर तुका म्हणेच्या ऐवजी सालो मालो म्हणे, तुका म्हणेच्या ऐवजी मंबाजी बाबा म्हणे, असं त्यांची अपेक्षा होती. पण त्याला त्यांनी विनम्रपणानं नकार दिला आणि सांगितलं की कविता माझी आहे, विचार माझा आहे आणि तो विचार मला पुढे न्यायचा आहे. अखिल मानवजातीच्या कल्याणाचा तो विचार आहे. या लोकांना ते काही पटलं नाही, म्हणून नंतरच्या कालखंडामध्ये त्यांनी तुकारामांची गाथा इंद्रायणीच्या डोहामध्ये देहू इथं बुडवली. तुम्ही ज्यावेळेला जाता इंद्रायणी देहूला जाता त्यावेळेला जिथं गाथा बुडवली ती गाथा बुडवल्याचं ठिकाण सुद्धा आपल्याला ते दिसतं. पण नंतरच्या कालखंडामध्ये आपण ते सगळं बघितलं आणि ते लक्षात असं येतं की 13-14 दिवसांचा कडकडीत उपवास केला आणि संत तुकारामांची गाथा पाण्यातून वरती आली आणि जशीच्या तशी ती मिळाली. आपल्या घरातला कागद पाण्यात बुडवून बघा, ती गाथा वरती येते का बघा, किंवा ती अक्षरं तशी राहतात का बघा. आता ती गाथा तशीच्या तशी वरती आली असेल किंवा नसेल, पण तुकाराम त्या कालखंडात इतके प्रिय होते, लोकप्रिय होते की तुकारामांचे अभंग लोकांचे पाठ होते. अशा प्रकारची कृती झाल्यानंतर सगळे लोक एकत्र आले आणि सगळ्यांनी मिळून ते मग परत एकदा ते लिहून काढलं. भामा डोंगराच्या शेजारी संताजी तेली नावाचा एक संत होता. तुकारामांचे सगळे अभंग त्यांनी ते व्यवस्थितरित्या लिहून काढले आणि नंतरच्या कालखंडामध्ये तुकारामांचे अभंग अभंगच राहिले. संत तुकाराम मोठे क्रांतिकारक होते, विद्रोही होते. हा समाज परिवर्तन करण्याचं काम त्या कालखंडामध्ये त्यांनी केलेलं आहे आपल्या लेखणीच्या माध्यमातून, आपल्या शब्दांच्या माध्यमातून. आणि म्हणून एके ठिकाणी असं म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. आम्हा घरी धन शब्दांचीच शस्त्रे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दची आमच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. शब्द हीच त्यांची श्रीमंती, शब्द हीच त्यांची शस्त्र. आणि मी काय वाटणार तर आयुष्यभर शब्द वाटणार असं ते म्हणतात. मी गाडगेबाबांवर व्याख्यानं देतो आणि गाडगेबाबांच्या व्याख्यानाचा समारोप करत असताना असं सातत्यानं असं म्हणतो की तुकाराम दूरदृष्टीचे होते. त्यांना कदाचित असं वाटलं असेल की माझ्यानंतर एक साधारणतः 200-250 वर्षांनी या महाराष्ट्रामध्ये, या पृथ्वीतलावर डेबूजी झिंगराजी जानोरकर नावाचा एक मुलगा जन्माला येणार आहे आणि नंतरच्या कालखंडामध्ये त्याचं रूपांतर गाडगेबाबांमध्ये होणार आहे. आणि म्हणून कदाचित गाडगेबाबांसाठी त्यांनी लिहून ठेवलं असेल, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असं तुकाराम सांगतात, आपल्या अभंगामध्ये सांगतात. तुम्ही खूप शांतपणानं ऐकलं, तुमचे डोळे माझ्याकडे आहेत, तुमचे कान माझ्याकडे आहेत, तुमची बॉडी लँग्वेज माझ्याकडे आहे. पण शेजारी म्हणजे आज विशालचा वाढदिवस आहे, त्याला शुभेच्छा. आणि शेजारी जेवण पण आलेलं आहे, त्याचा वास पण खूप चांगला येतो आहे.
तर तुम्ही खूप चांगलं ऐकताय म्हणून तुमचा अंत न पाहता या ठिकाणी मी थांबतो. तुम्ही सगळ्यांनी मिळून मला खूप चांगल्या प्रकारची संधी दिली, मला आग्रह केला आणि मला तुमच्यासमोर बोलता आलं. अजून एक कृतज्ञता व्यक्त करतो की मी जी बाहेर व्याख्यानं देतो, मी जे चिंतन करतो, मनन करतो, कॉलेजमध्ये मी खूप मोठी मोठी कामं उभी करतो, वक्तृत्व आहे, शोधनिबंध करतो, लिहितो, पुस्तकं लिहितो आणि ही सगळी जी उसंत लागते ती उसंत आपण जिथं राहतो त्या शेजाऱ्याने ती उसंत द्यावी लागते. तर तुम्ही सगळ्यांनी हिल टॉपनं ती उसंत मला दिलेली आहे आणि म्हणून मला कसलाही त्रास नाही कोणाचाच, हां, त्यामुळे मला ती उसंत मिळाली. आईवडिलांनी दिली, माझ्या कुटुंबानं दिली, माझ्या पत्नीनं, माझ्या मुलांनी, माझ्या विद्यार्थ्यांनी, माझ्या कॉलेजनी, तुम्ही सगळ्यांनी ती उसंत दिली. त्यामुळे मला खूप चांगल्या प्रकारचं चिंतन करता येतं, मनन करता येतं, मला भाषणं करता येतात, मला चर्चासत्रांसाठी जाता येतं, मी रिसोर्स पर्सन म्हणून जातो, महाराष्ट्र शासनासाठी काही गोपनीय कामांसाठी मला मदत करता येते आणि त्यामुळे माझा दरवाजा सतत बंद असतो आणि मी आतमध्ये असतो, सतत आत असतो. तर मी जो मोठा झालो त्या मोठा होण्यामध्ये आपल्या हिल टॉप सोसायटीचं फार चांगल्या प्रकारचं क्रेडिट आहे, योगदान आहे. तुमच्या सगळ्यांच्याबद्दल या निमित्ताने मी कृतज्ञता व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.